मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. आपले सरकार महा DBT पोर्टलबाबत अपडेट आहे. तर ITIच्या विद्यार्थ्यांना जे 500 रुपये पर मंथ या ठिकाणी DBT पोर्टलमार्फत मिळणारी जी रक्कम आहे, तर काल 2-3 दिवसापासून आधारचा इश्यू होता, आधार सर्व्हर प्रॉब्लेम सुटला या ठिकाणी सुटला आहे. तर आधार नंबर जो unable to connect to the remote server हा एरर होता, तो सुद्धा या ठिकाणी गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला आधार व्हेरिफिकेशनसाठी मी डिटेल्स पाठवले होते आणि बँक सीडिंगसुद्धा कशा प्रकारे करायची याचीसुद्धा डिटेल पाठवली होती, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण त्या ठिकाणी येऊ नये. तर बऱ्याच मुलांनी त्या ठिकाणी अशा प्रकारे आधार व्हेरिफिकेशन आधी आणि सीडिंगसुद्धा केलेलं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे सरकारी योजनांचे पैसे जे आहेत ते कुठे अडकतात ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये बघता ज्या मुलांना आधार अपडेटचा इश्यू होता आणि पैसे त्या ठिकाणी विद्यावेतनचे आहे ते अडकले होते, त्या सर्वांना जवळजवळ म्हणजे 5872 मुलांना मी स्वतः या ठिकाणी SMS द्वारे सुद्धा कळवलेलं आहे, जेणेकरून तळागाळातील जे विद्यार्थी आहेत, जे आदिवासी भागात राहतात, त्यांच्याकडे काही सोयीसुविधा नसतात, अशा विद्यार्थ्यांपर्यंत सदर मेसेजेस व्हॉट्सअपद्वारे जनरली प्रत्येकाला गेलेलाच आहे, जेणेकरून प्रत्येकाला हा फायदा या ठिकाणी मिळून जाईल. असा हा एक माझा छोटासा प्रयत्न होता, जेणेकरून यामध्ये तुम्हाला आधार व्हेरिफिकेशनचे सुद्धा व्हिडिओ दिले होते, बँक सीडिंगचा सुद्धा व्हिडिओ त्या ठिकाणी लिंक दिलेली होती. तसेच या ठिकाणी don't call असंही म्हटलं तरी बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॉल केला. साधारण 70 ते 80 विद्यार्थ्यांचे मी स्वतः त्या ठिकाणी जे प्रॉब्लेम्स आहेत ते बऱ्यापैकी सोडवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येकाला सदर जो फंड आहे, शासनाची योजना आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि त्याचा जो काही टेक्निकल इश्यू होते ते त्या ठिकाणी सॉल्व्ह व्हावे. तर अशा प्रकारे प्रयत्न केले आणि त्यानुसार आधार सीडिंग आणि आधार जो इश्यू होता तो सॉल्व्ह केल्यानंतर आजच संध्याकाळी रक्कम पडायला सुरुवात झाली. तर बरेच मुलं विचारतात आता पैसे कधी मिळणार आहेत, तर रक्कम जी आहे 2750. आता आज मुलांचा मेसेज त्या ठिकाणी संध्याकाळी 6-7 वाजता पडलेला आहे. तर 24/7 तारीख आहे आणि रक्कम 2750 हा हेड आहे या खात्यामधून त्या ठिकाणी आता गव्हर्नमेंटचा हेड आहे, यामधून जमा केली गेली. कुल शेष राशी म्हणजे अकाउंट डिटेल इथे आलेली आहेत, रक्कम टोटल किती आहे आणि कोणत्या बँकेत आलं आहे, तर या ठिकाणी बँक ऑफ बडोदा. आता हे बँके तुमचे वेगवेगळे असणार आहे, जे तुमच्या आधार संलग्न खाते जे आहेत, आधार सीडेड खाते आहेत त्याच्यामध्ये येणार आहेत. तर इथेच रक्कमा अडकल्या होत्या बऱ्याच मुलांच्या, ज्या आधार व्हेरिफिकेशनसाठी अडकल्या होत्या. आता हे आधार अकाउंट जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आधार बँक मॅपिंग तुम्हाला बघायचं आहे आधारच्या वेबसाईटला लॉग इन करून, तर कशा प्रकारे करायचं ते व्हिडिओ टाकल्या, खाली लिंक पण दिलेली आहे. तर तुमची बँक या ठिकाणी दिसते. आता ह्या वेगळा एक आहे, तर त्या ठिकाणी सीडिंग कशा प्रकारे असणार आहे, तर बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असला पाहिजे आणि तो जर ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला पैसे मिळतात, शासकीय पैसे मिळतात. या ठिकाणी 12/2/24ला ॲक्टिव्ह होता, परंतु या विद्यार्थ्याने काय केलं होतं, याचं आधार जो आहे तो DBT पोर्टलला इश्यू होता, तर याचासुद्धा इश्यू या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे, जेणेकरून तुम्ही DBT पोर्टलला गेल्यानंतर DBT हा आता इश्यू कसा येतो आहे, तर DBT पोर्टलला गेल्यानंतर तुम्हाला इथे update profile as per Aadhaar, update profile as per Aadhaar या टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे एक OTP जातो आणि तो OTP तुम्हाला इथे आधार नंबर दिसतो. आधार नंबर आणि सेंड OTP केल्यानंतर आता हा इश्यू जो होता तो 2 दिवसापूर्वीपासून होता आणि तो सॉल्व्ह केलेला आहे. म्हणजे तुम्हाला इथे एक OTP टाकल्यानंतर अशा प्रकारे MahaDBT user profile updated successfully असा मेसेज येतो. तर हे सगळे पैसे तुम्हाला आता लगेच यायला सुरू झाले आहेत. आत्ता ज्याप्रमाणे दाखवलं गेलं, तर प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर म्हणजे DBT profile update झाल्यानंतर तुम्हाला सदर रक्कम लगेच अकाउंटमध्ये पडलेली आहे. म्हणजेच तुम्हाला साधारण एका दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी आज आणि काल जे अपडेट केले प्रोफाईल आणि आधार सीडिंग ह्या दोन्ही गोष्टीमध्ये अडकतायत, म्हणजे तुम्ही आधार सीडिंग ॲक्टिव्ह बघितलं पाहिजे, update profile as per Aadhaar ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, बँक सीडिंग आणि update profile as per Aadhaar, म्हणजे तुम्हाला लगेच तो ट्रान्सफर मिळून जाईल. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. परीक्षेचे दिवस आहेत, परीक्षा लागलेली आहे, एक तारीखपासून प्रॅक्टिकल सुरू होत आहेत, तर अभ्यासाला लागा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.